नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे ekyc update. सर्व लाडक्या बहिणी, ज्याप्रमाणे आता मागे 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, म्हणजे याच महिन्यातील 18 तारीख ही शेवटची होती eKYCसाठी, परंतु आता सरकारने ही मुदत तुम्हाला वाढवून दिलेली आहे. पण आज म्हणता म्हणता आज 25 तारीख आलेली आहे आणि आता राहिलेले आहे फक्त आता या महिन्याचे 5 दिवस राहिलेले आहे आणि पुढचा महिना असे तुमच्या हातामध्ये अजून आहे 1 महिना आणि 5 दिवस जास्त आहेत. परंतु लाडक्या बहिणी, ekyc मात्र करायला विसरू नका, कारण की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा यापुढेही हवा असेल तर तुम्हाला ekyc करणे हे गरजेचे आहे. ekyc करणे बंधनकारक आहे, ekyc करणे हे आवश्यक आहे. तर लाडक्या बहिणी, लवकर जाऊन सर्व मोठे व्हिडिओ बघा. हां.